तर नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची राहणार आहे. बघा, हिवाळी अधिवेशनात आता विधवा पेन्शन 5000 रुपये होणार का याबद्दल आता कुजबूज चालू झालेली आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल की या अगोदर नागपूरमध्ये श्री बच्चूभाऊ कडू यांनी जे आंदोलन केलं त्यामध्ये पहिल्यांदाच विधवा महिलांची अनुदान वाढीबद्दलची मागणी ठेवण्यात आलेली होती, तेही बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत. म्हणजेच की बच्चूभाऊ कडू यांनीच ही मागणी केलेली होती आणि पहिल्यांदाच विधवा महिलांसाठी, महिला वर्गांसाठी त्यांची ही मागणी होती. कारण की या अगोदर फक्त दिव्यांग बांधव यांच्यासाठी त्यांनी मागणी केली होती अनुदान वाढीची, परंतु नागपूर येथे केलेल्या आंदोलनामध्ये सर्व जे दिव्यांग बांधवांसोबतच जे विधवा महिला आहेत त्यांच्याबद्दलची सुद्धा त्यांनी मागणी केलेली होती अनुदान वाढीबद्दलची. तर आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि यामध्ये ही जी काही मागणी आहे ही पूर्ण होऊ शकते का? विधवा महिलांना पेन्शन वाढ होऊ शकते का? त्यांना अनुदान वाढ होऊ शकते का? याबद्दलच आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही विधवा पेन्शनर्स महिला आहेत तर यांना हिवाळी अधिवेशनामध्ये फायदा होणार आहे का, त्यांना पेन्शन वाढ होणार आहे का? तर याबद्दल या अगोदरसुद्धा त्यांचे विविध जे संघटना आहेत यांनीसुद्धा आवाज उचलला होता आणि याबद्दलचं जे पत्र आहे हे aditi tatkare यांना दिलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी नेमकं काय मागणी केली होती हे आपण बघणार आहोत. तर बघा, खासदार रवींद्र वायकर यांनी महिला व बाल विकास मंत्री aditi tatkare व सचिव यांना पाठवले पत्र. तर राज्यातील असंख्य दीन दुबळ्या महिलांसाठी जगण्यासाठी आधारस्तंभ असलेल्या विधवा महिला पेन्शन योजनेच्या वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादेत वाढ करण्यात यावी, तसेच मासिक पेन्शनची रक्कम रुपये 1500 वरून रुपये 5000 करण्यात यावी अशी मागणी मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्राचे खासदार रवींद्र वायकर यांनी पत्राद्वारे महिला व बाल विकास मंत्री aditi tatkare तसेच सचिव यांच्याकडे केली आहे. ही योजना महिला व बाल विकास विभागामार्फत महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे. ही योजना राज्यातील दीनदुबळ्या महिलांसाठी जगण्याचा एकमेव आशेचा किरण आहे, परंतु अनेक महिलांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. याचे कारण तहसीलदार यांच्याकडून या महिलांना पारिवारिक वार्षिक उत्पन्नाचा दाखला हा रुपये 21,000 इतका लागत आहे, परंतु सध्याच्या परिस्थितीत 21,000 म्हणजेच मासिक 1,750 वेतन हे सामान्यातील सामान्य परिवार इतक्या वेतनामध्ये परिवाराचे पालनपोषण करू शकत नाही. मुंबईमध्ये एखादी सामान्य घरकाम करणारी महिला ही मासिक 8,000 ते 10,000 इतके वेतन मिळते. त्यामुळे सदर वार्षिक उत्पन्न 21,000च्या नियमावलीत बदल करून वार्षिक उत्पन्न वेतन 1 लाखाच्या आत करणे आवश्यक आहे, जेणेकरून विधवा महिलांना त्यांचा लाभ घेता येईल. तर बघा, तसेच मुंबई महानगरपालिकेद्वारा विधवा महिलेस पेन्शन देण्याची सुविधा करण्यात आल्यास महाराष्ट्रातील कित्येक महिलांना या योजनेचा लाभ घेणे शक्य होणार आहे, असे खासदार वायकर यांनी मंत्री तटकरे यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. तसेच नियमावलीत काही बदलही त्यांनी सुचवले आहेत. यात अर्ज प्रक्रिया अधिक सुलभ व डिजिटल स्वरूपात उपलब्ध करावी, उत्पन्न व इतर अटींमध्ये लवचिकता ठेवून गरजूंना न्याय द्यावा, रुपये 1500 असलेली पेन्शन रक्कम सध्या महागाईच्या पार्श्वभूमीवर रुपये 5000 प्रति महिना करण्यात यावी, या सूचनांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून निर्णय घ्यावा, अशी मागणीही त्यांनी निवेदनाद्वारे महिला व बाल विकास मंत्री तसेच सचिव यांना केली आहे. तर आता बघा, हे जे पेन्शनर्स आहेत, हे विधवा महिला आहेत, या जे काही लाभ यांना मिळत असतो, तर हा जो लाभ आहे हा 1500 रुपयेवरून 5000 करण्यात यावा, अशी मागणी त्यांनी त्या ठिकाणी केली. तर तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो की महिला व बाल विकास विभाग आणि याचे जे मंत्री आहेत हे आहेत आदिती तटकरे आणि महिलांच्या ज्या काही समस्या असतील, योजना असतील, ज्या काही त्यांच्याबद्दलची कामं असतील, हे महिला व बाल विकास विभाग करत असते आणि त्यांच्यावर त्यांची देखरेख असते. आणि यामुळेच महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांना पत्र पाठवून यामध्ये वाढ करण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. तर आता ही एक गोष्ट झाली, अलग झाली. आणि आपला जे संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही महिला असतील, जे विधवा महिला आहेत, तर यांना 5000 वाढ होणार का? यांनाच नाही तर महाराष्ट्रातील सर्वच जे काही विधवा महिला असतील तर यांना जे पेन्शन आहे ही पेन्शन वाढ होणार आहे का, अनुदान वाढ होणार आहे का? कारण की खूप दिवसांपासून ही मागणी जोर धरत आहे, कारण की सर्व महिलांनासुद्धा याची गरज आहे, कारण की त्या विधवा आहेत, आधार नाही आहे कुणाचाच, त्या एकट्याच कमावत्या आहेत आणि त्यांना जर 1500वरून जर 5000 रुपये अनुदान वाढ केली किंवा मग दिव्यांग बांधवांसारखीच जर अनुदान वाढ 2500 रुपये किंवा त्या 3000 रुपये जरी केली तरी त्यांना खूप मोठा आधार मिळेल. आणि यामुळे आता हे पाहण्याजोगं राहणार आहे की या हिवाळी अधिवेशनामध्ये नेमकं काय होते, त्यांना अनुदान वाढ मिळते की काय, आता हे लवकरच स्पष्ट होणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.